MPSC वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. आपण बेरोजगारी हा विषय वाचतो, समजतो, बरोबर आहे. बेरोजगारी भेडसावून टाकलेली आहे विकसनशील राष्ट्राला, भारताला, बरोबर आहे. विकसित राष्ट्रातही तसंच झालंय. पण विकसनशील राष्ट्रांच्या दृष्टिकोनातून, अंडर डेव्हलप किंवा डेव्हलपिंग कंट्रीज यांच्या दृष्टिकोनातून जर सर्वात भयावह परिस्थिती कुणाची असेल ती आहे अंडर एम्प्लॉयमेंट, अर्ध बेरोजगारी, अल्प बेरोजगारी, अंशतः बेरोजगारी. हा का? कारण की दिसते सगळे कामाला जात आहे, पण अत्यंत वाईट कंडिशन असते आणि त्यांची जी परिस्थिती आहे खालच्या तत्त्यातली, म्हणजे जे पॉवर्टी कंडिशन आहे, गरिबीची स्थिती आहे, त्यातून ते बाहेर येऊ शकत नाही. दिसते रोजगार पण काही कामाचा नाही. काय का म्हणतो त्याले? अर्ध बेरोजगार. तर त्याचे प्रकार पाहून घेऊया, बरोबर आहे. ते सहसा पुस्तकात दिलेलं नाही. तर इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन जे आहे ILO, ILOने त्याचं क्लासिफिकेशन केलेलं आहे आणि पर्टिक्युलरली विकसनशील राष्ट्रांच्या दृष्टिकोनातून ILOना लक्षात आलं की बाबा रोजगाराच्या संध्या कशा असल्या पाहिजे, है ना, किती महत्वाचं आहे. जर रोजगार जर बरोबर नसेल तर त्याचे काय दूरगामी परिणाम पडू शकतात, अर्थव्यवस्थेवर काय, समाजव्यवस्थेवर काय पडू शकतात, मानसिकतेवर काय पडू शकतात, हेल्थवर, है ना, म्हणजे आरोग्यावर काय परिणाम पडू शकतात, या सर्वांचा सांगोपांग विचार ILOने केलेला आहे आणि त्या आधारे त्यांनी काही क्लासिफिकेशन केलेलं आहे. तर आपण ते क्लासिफिकेशन आणि इग्नूमध्ये काही जे क्लासिफिकेशन आहे ते थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करूया, कारण तुमच्या पुस्तकात नाही आहे, लक्षात आलं, गाईडमध्ये दिलेलं नाही आहे, पण MPSC UPSC कधी पण गुगली टाकू शकते, बरोबर आहे. तर पाहून घ्यायचं. चला, तुम्ही बेरोजगारीच्या बाबतीमध्ये जे टर्मिनॉलॉजी ऐकली आहे ना, तीच टर्मिनॉलॉजी इथे थोडीफार आहे आणि थोडी वेगळी. ओके, बघा, विजिबल अंडर एम्प्लॉयमेंट म्हणजे सदृश्य अर्ध बेरोजगार आणि दुसरा आहे विजिबल अंडर एम्प्लॉयमेंट म्हणजे अदृश्य, विजिबल आहे सदृश्य आणि इनविजिबल आहे अदृश्य अर्ध बेरोजगार. ठीक आहे, आता विजिबल लक्षात घ्या. विजिबल म्हणजे प्रत्यक्षात तुम्हाला दिसतंय, है ना. दिसतंय म्हणजे कसं आहे की तो जो आहे त्याला जॉब मिळालेला आहे, खूप महत्वाचं आहे. तो कार्यक्षम आहे, त्याची क्षमता आहे, त्याला त्याच्या स्किल जे आहे, म्हणजे त्याचं जे स्किल असेल, मॅन्युअल स्किल म्हणा किंवा मेंटल स्किल म्हणा, त्या मॅन्युअल किंवा मेंटल स्किलमध्ये त्याला जॉब मिळाला आहे. म्हणजे इंजिनियर असेल एखादा मेकॅनिकल तर मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा जॉब मिळाला, ITI केला असेल तर टेक्निशियनचा जॉब मिळाला, असं दिसतंय. ओके, म्हणजे त्याच्या चोजन फील्डमध्ये त्याला जॉब मिळाला, म्हणजे स्किलशी रिलेटेड जॉब मिळाला.
स्किलशी रिलेटेड जॉब मिळाला आहे, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही. परंतु जॉब कसा आहे? पूर्ण वेळ मिळालेला नाही आहे, फुल टाइम जॉब नाही आहे. मग फुल टाइम जॉब नाही आहे तर फुल वेजेस असतील का? पूर्ण पगार असेल का? नाही. पूर्ण वेळ नाही तर पूर्ण पगार नाही. बघा, प्रत्यक्षात तो दिसतोय जॉबला आहे, त्याच्या स्किलला आहे. कुठं चालला रे इंजिनियर भाऊ? तर इंजिनिअरिंग करायला चाललो म्हणते, पण अर्ध्या दिवसातच वापस येताना दिसते, 2 तासातच. म्हणते भाऊ इंजिनियर एवढा एक्सपर्ट, तो म्हणते नाही दुसरं काम करायला चाललो. आलं की नाही? फुल टाइम नाही आहे, फुल वेजेस मिळू शकत नाही आणि म्हणून तो एकापेक्षा अधिक अंशकालीन जॉब पकडतो. पार्ट टाइम जॉब हा कसा आहे मग? पार्ट टाइम जॉब म्हणजे प्रत्यक्षात तो अर्ध बेरोजगार हे सिद्ध होतं, बरोबर आहे. तर हा जो आहे ILO जो आहे, इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन, त्याने याला क्लासिफिकेशन कशात केलं आहे? टाइम रिलेटेड अंडर एम्प्लॉयमेंट. कशामध्ये केलं आहे? टाइम रिलेटेड अंडर एम्प्लॉयमेंट, बरोबर आहे. आणि इग्नूने सदृश्य अर्ध बेरोजगारी असं म्हटलंय. अदृश्य म्हणजे इनव्हिजिबल, इनव्हिजिबल दिसत नाही. दिसत नाही म्हणजे महत्वाचं लक्षात घ्या की त्याला जो जॉब मिळाला आहे तो त्याच्या स्किलच्या एरियात नाही आहे. तो इंजिनियर आहे आणि त्याला इंजिनिअरिंगचा जॉब मिळाला नाही, not in a chosen field. लक्षात आलं का? इथे त्याच्या क्षेत्रात, इथे त्याच्या क्षेत्रात नाही, त्याच्यामुळे कौशल्यानुसार त्याला जॉब मिळाला नाही. म्हणजे काय आहे? लो स्किल जॉब मिळाला असेल त्याला, किंवा अदर स्किल जॉब मिळाला असेल, किंवा नो स्किल जॉब मिळाला असेल. आलं लक्षात? ठीक आहे. आणि त्याच्यामुळे त्याच्या स्किलशी रिलेटेड नाही आहे, मग त्याची प्रोडक्टिव्हिटी कशी असेल? प्रोडक्टिव्हिटी, त्याची उत्पादकता ही कमी असेल. उत्पादकता कमी आहे म्हणून मजुरी कशी राहील? कमीच राहील. मजुरी कशी राहील? कमीच राहील. तर आयओलच्या नुसार हे काय आहे? Skill related under employment. काय आहे? कौशल्य संबंधित अर्ध बेरोजगारी किंवा अल्प बेरोजगारी. याच्यामध्ये खरं पाहिलं तर ह्युमन कॅपिटल जो आहे, ह्युमन कॅपिटल हे वेस्टेज ऑफ ह्युमन कॅपिटल आहे. हे कसं आहे? वेस्टेज ऑफ ह्युमन कॅपिटल आहे. त्याला तेवढा खर्च केलाय त्याच्या इंजिनिअरिंगवर, त्याला स्किल डेव्हलप करायला, आणि त्याच्या रिलेटेड जॉब मिळत नाही आहे. हे काय सजेस्ट करतं? हे इकॉनॉमिक स्ट्रक्चर जे आहे, अर्थव्यवस्थेचा स्ट्रक्चर आहे, ते स्ट्रक्चरल फॉल्ट आहे. ती अर्थव्यवस्था खऱ्या अर्थाने विकसित होऊ शकलेली नाही, तिथे रिक्वायर्ड जॉब ते तयार करू शकलेले नाही. म्हणजे इंडस्ट्रियलायझेशन जे आहे, औद्योगिकरण तिथे बरोबर झालेलं नाही, स्क्यूड इंडस्ट्रियलायझेशन झालेलं आहे असं याच्यावरून दिसून येतं. ओके, ठीक आहे.
आता दुसरं बघूया, वेषांतरित अर्धबेरोजगारी आणि अदृश्य अर्धबेरोजगारी असा एक कॉन्सेप्ट. म्हणजे ही आपण इनव्हिजिबल पाहिलंच तर इनव्हिजिबल मध्ये माहित आहे पात्रतेपेक्षा कमी कौशल्याचा रोजगार, पात्रतेपेक्षा कमी कौशल्याचा रोजगार, लो स्किल्ड जॉब मिळालेला आहे, म्हणून आपण त्याला अदृश्य, इनव्हिजिबल असा शब्द वापरलेला आहे, बरोबर आहे. परंतु इग्नूने याचं क्लासिफिकेशन करताना दोन दिलेले आहेत, एक वेषांतरित डिस्गाइज्ड दिलाय आणि एक हिडन दिलेला आहे. तर दोघांमधला फरक लक्षात घेऊया. पहिलं काय म्हटलंय, पात्रतेपेक्षा कमी, low skilled job in a low skilled, बरोबर आहे, राईट. आणि इकडे पूर्ण वेळ रोजगार मिळालेला आहे, लक्षात घ्या, डिस्गाइज मध्ये पूर्ण वेळ रोजगार मिळालेला आहे, म्हणजे शेतात जसं काही नाही का तो माणूस दिवसभर राब राब राबते, पूर्ण वेळ मिळालेला आहे, परंतु सेवा मात्र पूर्ण वेळ देत नाही, दिवसभर बसून राहते. से एक्झाम्पल 4 तासाचा त्याचा जॉब आहे असं पकडा, पण प्रत्यक्षात तो एकच अवर्स हे देत आहे, जॉब सर्व्हिस देत आहे, आणि 3 तास जो आहे तो काय करते, खुर्च्या मोडत आहे, फुल रिकाम टेकडा बसलाय, काही काम नाही आहे. याला काय म्हणू आपण, डिस्गाइज्ड अंडर एम्प्लॉयमेंट, वेषांतरित अर्ध बेरोजगारी. इथं काय म्हणू याला, माणूस पोसणं म्हणू. फुल टाइम जॉब नाही देत आहे ना, म्हणजे जॉब फुल टाइम आहे, सर्व्हिस फुल टाइम नाही, म्हणून याला डिस्गाइज्ड म्हटलेलं आहे. दिसतो तर प्रत्यक्षात फुल टाइम जॉब पा, पण काम काहीच नाही, है ना, माणूस पोसणं आला. आणि इथं हिडन म्हणजे याच्या स्किल नुसार मिळाला नाही, बिचारा लो स्किल इंजिनियर अँड टेक्निशियनचा जॉब मिळाला आहे, म्हणून माणसाची इथं इज्जतच काढणं असंच झालंय. झालं की नाही, बरोबर आहे, राईट, ओके, क्लिअर. आता एक त्याच्याच रिलेटेड आयओने काही कॅटेगरायझेशन दिलाय, तर दोन कॅटेगरायझेशन आपण पाहूया. एक कष्टमय कार्य आणि दुसरा इनव्हॉलंटरी पार्ट टाइम वर्क, है ना, प्रिकॅरियस वर्क आणि अनैच्छिक अंशकालिक कार्य. बघा, मर्यादित रोजगार सुरक्षा याच्यामध्ये सर्वात महत्वाचा प्रॉब्लेम है ना, प्रिकॅरियस वर्क आपण पाहतो ना, अत्यंत कष्टमय वर्क करताना दिसतात हजार्डस इंडस्ट्रीमध्ये, है ना, शिवकाशीमध्ये जसं दारुगोळा हे बनवतात आपले फटाके, किती वाईट परिस्थिती, बिलकुल तसंच प्रिकॅरियस वर्क, मर्यादित रोजगार सुरक्षा, जॉब गॅरंटी काही नाही, नो जॉब गॅरंटी, आज ठेवलाय उद्या केव्हा काढून माहित नाही, पंचरचं दुकान, बरोबर आहे. अल्प मजुरी, लो वेजेस, वेजेस फारच कमी मिळतात, अत्यंत नगण्य है ना, त्या व्यक्तीचे अत्यंत बेकार हाल असतात. आणि कामाची जागा जी आहे तिथे सुरक्षा जी आहे, वर्किंग कंडिशन खूपच पुअर असते, खूप घाणेरडेपणा, कुठले हायजीन नसतं, कुठल्याही फॅसिलिटी नसतात, हेल्थ फॅसिलिटी नाही, अशी जी परिस्थिती आहे called as a precarious work. In general under employment मध्ये हा प्रिकॅरियस वर्क पर्टिक्युलर लो एंडला अनस्किल्ड किंवा सेमी स्किल्ड जॉबमध्ये हा आपल्याला दिसेल. जसं शिवकाशीचं मी उदाहरण दिलं, त्या याच्यात तुम्हाला प्रिकॅरियस वर्क आपल्याला दिसून येईल. दुसरा आहे अनैच्छिक अंशकालिक कार्य किंवा इनव्हॉलंटरी पार्ट टाइम वर्क. व्यक्तीची पूर्ण वेळ रोजगाराची इच्छा आहे. याच्यात तो काय म्हणते, मला पूर्ण वेळ रोजगार पाहिजे, I have a skill, मला स्किल आहे, सगळं आहे, मस्त आहे, मी एकदम टकाटक है ना. पण नोकरी म्हणते, बे तू असशील टकाटक पण मी नाही ना, मी तुला काय देईन म्हणते, अंशकालीन रोजगार. He was just able to get the part time job, demanding the full time job but getting the part time job. म्हणजे मागणी आहे पण प्रत्यक्षात नाही. डिमांड सप्लायचा गॅप. जॉब सिकर्स आहेत पण जॉबच अवेलेबल नाही असं आपल्याला दिसते. तर मजबुरीनं, इच्छा आहे का त्याची पार्ट टाइम करायची? नाही, मजबुरीनं त्यानं घेतलेलं आहे. ओके, असं आपल्याला लक्षात येतं. तर these are the some basic classification. ठीक आहे, हे क्लासिफिकेशन आहेत, तुम्हाला फायदेशीर राहतील, कारण की अंडर एम्प्लॉयमेंट, अर्ध बेरोजगारी किंवा अल्प बेरोजगारी हा MPSC ला प्रिलिमला तर इकडे तिकडे राहू शकतो. mpscrajyaseva जी आहे त्याला मेन्सला सुद्धा याच्या अनालिटिकल पर्स्पेक्टिव्हनी राहू शकतो. तर त्याचे एक कॉन्सेप्ट लक्षात राहिले की तुम्ही लिहू शकाल. बरोबर आहे, राईट? तर मग अभ्यास करता त्याच्यामुळे ऑल the best.